चेअर चेअर घे ना, पवन भाऊ चेअर.
उद्या मुं
साहिल चेअर ये साईड आव साहिल.
अच्छा अच्छा तुम्ही निघालात. हां, तुम्ही नाही मग तिथून गोव्याला जाऊन इकडे या ना. सिंधुदुर्गमधून गोव्याला जा, गोव्यातून मुंबईला या. कारण की एक राष्ट्रीय पातळीवर आपल्याला एकदा ते राष्ट्रीय प्रवक्ते आणि तुम्ही असं दिल्लीतून फोन होता की बंटीने. हां हां नाही म्हणजे राष्ट्रीय प्रवक्त्याबरोबर तुम्हाला करायचं होतं, त्याचा वरतून आदेश मला सूचना आल्या होत्या. हां, उद्याच्या जागी परवा करायला लावू? उद्याच्या जागी परवा करायला लावू? हां चालेल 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 चालेल. पंधरा मिनिटांनी लावा, पंधरा मिनिटांनंतर फोन येईल. चल चलो.
करू चालू.
हां.
बोला. नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचं आज टिळक भवनला स्वागत. आपल्या पत्रकार परिषदेला आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, तसेच अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे वर्किंग कमिटीचे सदस्य आदरणीय नसीमभाई, तसेच काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेशभाई, आमच्या यूथ काँग्रेसच्या राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी सुरभी द्विवेदीजी, आमचे विधान परिषदेचे आमदार वंजारीजी व तसेच एन एस यू आयचे सर्व कार्यकर्ते. आज खरं तर ही पत्रकार परिषद घ्यायचं एक मुख्य कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांपासून आणि वर्षांपासून ज्या पद्धतीने महिलांवर अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आज महाराष्ट्र प्रदेश विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आज एक मोहीम राबवली जाणार आहे आणि त्याची सुरुवात आजपासून आम्ही करत आहोत. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूरमध्ये जो मागच्या काही दिवसांपूर्वी घाणेरडा प्रकार घडला, त्या प्रकारानंतर आपण बघितलं असेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांवर व मुलींवर अनेक प्रकारचे अत्याचार होत आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री ज्यांची नैतिक जबाबदारी आहे की महिलांना त्यांनी वाचवलं पाहिजे, ते वाचवण्यापासून, त्यांचं संरक्षण करण्यापासून ते फेल झालेले आहेत. म्हणून महाराष्ट्र प्रदेश विद्यार्थी काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही त्यांचा राजीनामा या मोहीमच्या द्वारे मागवणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक कॉलेजच्या बाहेर जाऊन आम्ही ही विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यांच्या माध्यमातून मागणी करणार आहोत की महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा का का द्यावा नाही. याबद्दल सविस्तर आता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं शाळेतल्या मुलीसुद्धा सुखरूप नाही, कॉलेजच्याही मुली त्या ठिकाणी असुरक्षित आहे, महाराष्ट्राच्या महिला असुरक्षित आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मुलींना वाचवा, महिलांना वाचवा आणि महाराष्ट्राला वाचवा अशा स्लोगनच्या माध्यमातून प्रत्येक कॉलेज आणि शाळा, ज्युनियर कॉलेजमध्ये, सिनियर कॉलेज आणि ज्युनियर कॉलेजमध्ये काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर हे या पद्धतीचं एक आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल. आज मुलींमध्ये फार असुरक्षित आहे. कालच माननीय हायकोर्टाने राज्य सरकारला ठोकलं, झापलं की त्यांनी सांगितलं की राज्य सरकार सांगतं की मुलींनी सात वाजताच्या रात संध्याकाळी सात वाजताच्या नंतर बाहेर निघू नये आणि माननीय हायकोर्टाने सांगितलं की मुलींसाठीच काय तुम्ही या पद्धतीचं बंधन करता, म्हणजे हे नालायक आणि राज्यातल्या मुली आणि भगिनींना बहिणींना त्यांना न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून अफलातून कायदे काढायचे, अफलातून सूचना करायच्या आणि त्या पद्धतीचं ते वागते आहे. कधी नव्हे महाराष्ट्र आज आमच्या लहान मुली आणि आमच्या बहिणी आपल्याला स्वतःला असुरक्षित समजतात आहेत <clears throat> आणि म्हणून त्याच्या विरोधात महाराष्ट्र काँग्रेस विद्यार्थी संघटना, ज्याला एन यू सी आम्ही म्हणतो, त्याच्या वतीनं हे आंदोलन केलं जाईल आणि या पद्धतीचं प्रत्येक कॉलेजला हे कॉलेजच्या भिंतीवर आणि जनजागृतीच्या दृष्टिकोनातले हे फलकं लावले जातील आणि त्यासाठी आपणही माझ्या महाराष्ट्रातल्या लहान मुलींना आणि माझ्या बहिणींना आपल्याही माध्यमातून आश्वस्त करा की काँग्रेस त्यांच्या पाठीशी आहे, तुमच्या केसालाही धक्का आम्ही लागू देणार नाही, त्यांना सगळ्यांना संरक्षण देण्याची हमी ही काँग्रेस पक्षाची राहणार आहे. या पद्धतीचा संदेश आम्ही या माध्यमातून देतो आहे.
सिग्नेचर मोहीम.
त्याचप्रमाणे राज्यातल्या शाळा कॉलेजमधून विद्यार्थ्यांच्या आणि विद्यार्थिनीचे सही मोहीमसुद्धा आम्ही घेणार आहोत आणि महाराष्ट्राच्या सरकारला चले जाओ, तुम्ही सत्ता चालवण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत, अशा पद्धतीचा एक संदेशसुद्धा याच्या माध्यमातून दिला जाणार आहे. Thank you.
भाऊ एकदा हे करायचं.
Maharashtra में स्कूल और कॉलेज में हमारी बच्चियां आज सुरक्षित नहीं है और इसलिए हमारी यहाँ की बहना हो या हमारी बच्चियां हो स्कूल कॉलेज में, उनमें जो डर पैदा हुआ है और राज्य की जो सरकार है बीजेपी प्रणीत एकनाथ शिंदे की सरकार, ये कानून व्यवस्था संभालने में असमर्थ है और इसलिए कांग्रेस आगे जाकर महाराष्ट्र की हमारी स्कूल और कॉलेज में पढ़ने वाली बच्चियां और हमारी बहनों को आश्वस्त करेंगी कि हम कांग्रेस तुम्हारे साथ है, तुम्हारे बाल को भी धक्का नहीं लगने देगी और इस तरह का विश्वास हम जगाएंगे। और उसके बाद एक इस पोस्टर के माध्यम से हम एक जनजागृति करेंगे। ये महाराष्ट्र की जिनमें संवेदना नहीं है, ऐसी ये जो सरकार, असंवैधानिक सरकार जो महाराष्ट्र में है, उसको सत्ता से बाहर निकालने की आवाज़ हमारी आ, स्कूल और कॉलेज से हम लोग आ, बच्चों के माध्यम से एक बड़ा आंदोलन भी खड़ा करेंगे और उनका एक साइन लेने का भी एक अभियान उसमें होगा और इस नालायक और असंवैधानिक सरकार को सत्ता से बाहर करना, यही उसमें का दायित्व हमारा बनता है।
आतिश महोदय, एक सर्वे जो आलाय काँग्रेस पक्षाचा अंतर्गत सर्वे, यामध्ये काँग्रेसला सगळ्यात जास्त जागा निवडून येतील अशा पद्धतीचा अंदाज व्यक्त केला जातो, ऐंशी ते पंच्याऐंशी जागा, आणि महाविकास आघाडीला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा येण्याचा अंदाज आहे. काँग्रेसचा अंतर्गत सर्वेची माहिती व्हायरल तुमच्याकडे काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला असं वाटतं की आता जो माध्यमाच्या माध्यमातून जो सर्वे येतो आहे त्याच्या पलीकडे आमचे सर्वे आहेत, पण निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्या पद्धतीचा आम्ही आपल्यासमोर सगळा विषय मांडू. सरकारने तातडीनं निवडणुका लावण्याची भूमिका, कारण की सरकार घाबरलेलं आहे आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये सरकार जे नरेंद्र मोदी लाल किल्ल्यातून सांगायचे वन नेशन वन इलेक्शन, ते राज्या देशामध्ये चार राज्यामध्ये निवडणुका असताना मुद्दामून घाबरून महाराष्ट्राची निवडणूक त्याच्यामध्ये त्यांनी वगळली. महाराष्ट्रामध्ये देशामध्ये दोनच राज्यातल्या निवडणुका घेतल्यात, त्यामुळे घाबरलेलं सरकार आहे. त्यामुळे निवडणुका जेव्हा लागतील त्यावेळेस अजून याच्यातलं चित्र स्पष्ट होईल. जो आकडा आता माध्यमातून येतो आहे त्याच्या पलीकडचा आकडा आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. Thank you.
हो, एक मिनिट आहे बाई.
झालं ना, झालं ना, कर दिया ना हमने. Okay, thank you.
Thank you, thank you
T I S S की Tata Institute of Social Science, ये लड़ उनका स्टूडेंट्स का ग्रुप है.
हाँ
ये लोग आपका एक इंटरव्यू करना चाहते हैं यूथ के लिए.
करते अभी मैं उसको. हो गया तुम्हारा काम?
चलो मैं
हाँ, मैं उधर से आने के बाद मैं एक तारीख को हूँ. एक तारीख को नसीम भाई वो अपना आज डिक्लेयर कर दिया, ग्यारह बजे से हुतात्मा चौक से हम लोग इंडिया गेट तक रैली का मार्च करने वाले.
दोनों साथ में आएंगे. हाँ. हाँ, मार्च करेंगे गेट ऑफ इंडिया तक.
हाँ, gate of India तक शिवाजी महाराज के समान.
Gate of India एक तारीख संडे.
हाँ, संडे.
ओके.
तो मैं अभी पत्रक डिक्लेयर कर दिया और तुम्हें अभी ये मुंबई और आजू बाजू कम से कम पचास हजार लोग अपने यहाँ पे आना चाहिए, क्योंकि वो वो भी उतने ही लोग लाएंगे.
M M R region करते हैं. हाँ, मोबिलाइज करेंगे,
हाँ, तो वो उस तरह से मोबिलाइज करना. संडे है तो बढ़िया दिन रखा है.
आ जाएंगे ताकि प्रॉब्लम नहीं होगा, अच्छा रहेगा.
सब दूल्हे सब दूल्हे राजा को काम में लगाओ,
टाइम ग्यारह बजे का रख. सब दूल्हे राजा को समझ गया, दूल्हे राजा
समझ रहे ना?
करेंगे नहीं, बड़ा करेंगे,
अपना बड़ा रैली करना है ये शिवाजी महाराज के वो वहाँ का मालवण के प्रांगण.
मैं समझ गया.